1. लग्नानंतर बराच काळ संतती प्राप्त झाली नसेल तर बेडरूममध्ये हसणाऱ्या मुलाचे चित्र लावा. 2. जर तुम्हाला संपत्तीची इच्छा असेल तर ईशान्य कोपऱ्यात धनाची देवता कुबेर यांचे फोटो लावावे. नमस्कार श्रोते हो, प्रत्येक व्यक्ती आपले घर सजवण्यासाठी, समृद्धी आणि सौभाग्य वाढवण्यासाठी आपल्या घराच्या भिंतींवर विविध प्रकारची चित्रे लावतो. परंतु असे करण्यापूर्वी कोणताही फोटो योग्य दिशेने लावण्याचा वास्तू नियम जाणून घेणे आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला फायद्याऐवजी त्रास होऊ शकतो. त्याऐवजी तुम्हाला नुकसान सहन करावे लागेल. तुमच्या डोळ्यांना शांत करणारे फोटो किंवा पेंटिंग असो किंवा दैवी आशीर्वाद देणारा देवाचा फोटो असो. चला तर मग वास्तुशास्त्रानुसार जाणून घेऊयात की घरामध्ये कोणत्या दिशेच्या भिंतीवर कोणता फोटो लावल्याने शुभ, सकारात्मक ऊर्जा आणि दैवी आशीर्वाद मिळतात. 1. वास्तूनुसार जर तुम्हाला तुमच्या घरात उगवत्या सूर्याचा फोटो लावायचा असेल तर तो नेहमी पूर्व दिशेला लावावा, कारण पूर्व दिशेला सूर्याची दिशा मानली जाते. असे मानले जाते की प्रत्यक्ष देवता भगवान सूर्याचा फोटो पूर्व दिशेला लावल्याने घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते आणि सुख, सौभाग्य आणि आरोग्याचे आशीर्वाद मिळतात. 2. वास्तूनुसार जर तुम्हाला तुमच्या घरात फॅमिली फोटो लटकवायचा असेल तर तो नेहमी दक्षिण पश्चिम भिंतीवर लावा. असे मानले जाते की उत्तर दिशेला कौटुंबिक फोटो लावल्याने नात्यात प्रेम आणि सौहार्द वाढते. 3. कधीही कौटुंबिक फोटो असा लावू नका ज्यामध्ये फक्त 3 लोक समाविष्ट आहेत. वास्तूनुसार भिंतीवर 3 कुटुंबातील सदस्य किंवा 3 मित्रांचे फोटो शुभ मानले जात नाहीत. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या आशीर्वादाने उद्यापर्यंत तुम्हाला नक्कीच आनंदाची बातमी मिळेल. 4. वास्तूनुसार तुम्ही तुमच्या घराच्या कोणत्याही कोपऱ्यात असताना सूर्य, डोहकी मुले, हिंसक प्राणी, महाभारत युद्ध, बुडणारे जहाज इत्यादींचे फोटो कधीही लावू नयेत. वास्तूनुसार अशा फोटोंमुळे घरात नकारात्मकता आणि नैराश्य निर्माण होते. 5. जर तुम्हाला संपत्तीची इच्छा असेल तर तुम्ही तुमच्या घराच्या उत्तर किंवा ईशान्य कोपऱ्यात धनाची देवता कुबेर किंवा धनाची देवी लक्ष्मी यांचे फोटो लावावे. 6. वास्तूनुसार स्वयंपाकघरात मंदिर ठेवू नका, पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही तिथे आई अन्नपूर्णेचा फोटो लावू शकता. 7. वास्तूनुसार ईशान्य कोपऱ्यात असलेल्या पूजेच्या ठिकाणी मृत व्यक्तींचे फोटो कधीही ठेवू नयेत किंवा स्थापित करू नयेत. वास्तूनुसार मृत व्यक्तींचे चित्र दक्षिण दिशेला लावावे. 8. वास्तूनुसार जर तुम्हाला लग्नानंतर बराच काळ संतती प्राप्त झाली नसेल तर तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये हसणाऱ्या मुलाचे चित्र लावू शकता.
9. तुमच्या वैवाहिक जीवनात प्रेम आणि सौहार्द वाढवण्यासाठी तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत हसत असलेला फोटो किंवा राधा कृष्णाचा फोटो लावू शकता. श्रोते हो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.